आज आठ मार्च. मी आत्ताच विचारलं आपल्या भगिनींना की आज काय तुम्हाला माहित होतं का? त्या बोलल्या की नाही. आपला भारत प्रगतिशील आहे, पण आपल्या खेड्यापाड्यातील महिलांना सुद्धा अजून माहित नाही की आठ मार्च आपला महिला दिन असतो. कारण सकाळी उठल्या म्हणजे त्यांचा स्वयंपाक, पाणी, धुणं आवरलं की बिचाऱ्या कामाला जातात. संध्याकाळी दमून आलं की पुन्हा त्यांचा तोच पाढा असतो. आणि अशा या महिलांना नुसतं महिला दिन, महिला दिन म्हणून काही उपयोग नाही. तर या महिलांचे जे हक्क आहेत ते त्यांना दिलेले आहेतच शासनाने, समाजाने पण दिले आहेत, आपल्या राज्यघटनेत पण त्याचा उल्लेख आहे, पण त्यांना माहीतच नाही अजून.
आणि ज्यांना माहीत आहे त्या हक्कांचा ते पुरेपूर वापर करतात. बघा, इतिहास सांगतो की आमच्या स्त्रीनेच शत्रू लढवला. लक्ष्मीबाई झाशीची राणी, तिने झाशीचा किल्ला लढवला. जिजाऊंनी छत्रपती राजा घडविला. स्त्री आहे म्हणून सारे विश्व आहे, स्त्री आहे म्हणून घराला घरपण आहे आणि स्त्री आहे म्हणून सुंदर नाती आहे. आणि हे विश्व घडविणारी, बघा आज आपण पहिल्यांदा पूजा केली सरस्वती मातेची, ती सुद्धा स्त्रीच आहे. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा करतो आपण, ती पण एक स्त्रीच आहे. आता इथे आपण जे फोटो ठेवलेले आहेत, जिजाऊ, जिजाऊंमुळे शिवबा घडले, शिवबांमुळे आपलं स्वराज्य घडलं. आणि शिवबासारखा, छत्रपती शिवरायांसारखा पुन्हा जन्माला कुणी आलं नाही. आपण म्हणतो राजे पुन्हा जन्माला या, मग असे राजे जन्माला येण्यासाठी अशी माता पण पाहिजे, हो की नाही? ज्या मातेच्या उदरात शिवराय असताना तिने स्वप्न बघितलं होतं हिंदवी स्वराज्य स्थापनेचं, आणि ते स्वप्न तिच्या पोटी आलेल्या बाळाने पूर्ण सुद्धा केलं. मग आपल्याला महिलांना सुद्धा तेच करायचंय. एक महिला शिकली की पूर्ण देश शिकतो. कसं बघा, महिला शिकली की ती कुटुंबातील आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देते, बरोबर? तिचं कुटुंब शिकलं की तिच्या कुटुंबातील जे नातेवाईक असतात त्यांना ती मार्गदर्शन करते. नंतर गल्ली, समाज, गाव आणि अशा पद्धतीने सगळी गावं जर मुलं शिकली, मुली शिकल्या तर आपला देश प्रगत होणार आहे. आणि एक पुरुष शिकला तर त्याचं ज्ञान त्याच्या पुरतं राहतं. जास्तीत जास्त तो थोडा वेळ मिळाला त्याला की त्याच्या मुलांना वगैरे मार्गदर्शन करेल. पण स्त्रीचं तसं नाही, एक स्त्री शिकली तो.
पळा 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 पळा, पुढे पुढे पळा, पुढे पळा, पुढे पळा, पळा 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 पळा, पुढे खुर्ची आहेत. छान असा खेळ चाललाय, मागे फिरायचं नाहीये.
टाळ्या वाजवा.
हा.
टाळ्या वाजवा रे.
या दोघी महिला एक शाळेचं कामकाज सांभाळतात आणि सरपंच ताई गावचा कारभार सांभाळतात. त्यांच्यामध्ये चुरस आहे. बघूया. जोरात टाळ्या वाजवायचे. आणि सरपंच ताई सरस ठरल्या. जोरात टाळ्या वाजवा.